नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण देवघरातील देव या विषयावर बोलणार आहोत बरं का. म्हणजे विषय काही फार मोठा आहे असं नव्हे, परंतु आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी मला विचारलं होतं की काकू आम्ही नवीन संसार सुरू करतोय, मग देवघरात कुठले देव असले पाहिजेत, काय काय असले पाहिजे, त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची म्हणजे नक्की काय असतं, किंवा असे छोटे छोटे त्यांनी मला प्रश्न विचारले होते. म्हणून माझ्या असं लक्षात आलं की एकदा आपण ह्या विषयावर सुद्धा बोललं पाहिजे. अर्थात हे सगळी जी माहिती मी देते ती एक तुम्हाला आजी म्हणून, आई म्हणून, मावशी म्हणून, काकू म्हणून देत असते, जी मला माझ्या आजी आजोबांकडनं, आईवडिलांकडनं, सासू सासऱ्यांकडनं, आमच्या गुरुजींकडनं यांच्याकडून जी मिळाली आहे ती तुम्हाला देत असते. प्रत्येकाच्या घराण्याची पद्धत ही थोडीफार वेगळी असते आणि त्याप्रमाणे त्याच्यात त्यांनी बदल करावा, परंतु देवघरात देव कुठले असावेत याबद्दलची सर्वसाधारण माहिती जी आहे ती मी तुम्हाला देणार आहे. आता देवघर म्हटलं म्हणजे काय, तर देवघर म्हणजे देवाची खोली आणि देवघर यात थोडासा फरक आहे. काही ठिकाणी देवाची खोली वेगळी बांधली जाते, त्याच्यामध्ये छोटंसं असं एक देवघर असतं, ते लाकडाचं असतं, नंतर मार्बलचं असतं, काही ठिकाणी पितळेचं सुद्धा, चांदीचं सुद्धा असतं. काही ठिकाणी खूप मोठं म्हणजे असं त्याला छान कळस असलेले असतं, तर काही ठिकाणी छोटासा एखादा सिंहासनासारखं असतं, त्याला छत्री असते आणि त्याच्यात देवघर ठेवलं असतं. तर काही ठिकाणी छोटे घर असतात, अशा वेळेला देवघर हे भिंतीवर टांगलेलं असतं किंवा तिथे मांडलेलं असतं किंवा त्याच्याकरता विशिष्ट अशी छोटी जागा देवघराकरता केली जाते. आता देवघराबद्दल आणखीन माहिती आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊयात. आजचा विषय देवघरात देव कुठले असावे, तर देवघरात गणपती बाप्पा हा असला पाहिजे, म्हणजे ते गणपती बाप्पाची मूर्ती असली पाहिजे. तसंच माहेरून आलेली अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण हेही देवघरामध्ये असले पाहिजे. तीन देव नको म्हणून आणखीन एखादी मूर्ती असावी. मग ती कुठली असावी, तर तुम्ही स्वामी समर्थ म्हणा किंवा गजानन महाराज म्हणा, अशी तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालू शकते. किंवा दत्ताच्या पादुका त्याही तुम्ही आपण ठेवू शकतो. याशिवाय विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. तुमचं जर कुलदैवत व्यंकटेश असेल तर व्यंकटेशाची मूर्ती आहे. थोडक्यात काय, जे आपलं कुलदैवत किंवा कुलदेवता असते त्याची मूर्ती सुद्धा देवघरात आपण ठेवू शकतो. पण एक मात्र आहे बरं का, की देवघरामध्ये शंकराची फ्रेम किंवा मूर्ती ठेवली जात नाही, कारण आपण शंकराची लिंगामध्ये पूजा करत असतो, म्हणून शिवलिंग जर आपण देवघरात ठेवून त्याची जर पूजा केली तर ती चालू शकते. देवघरात आपल्याला देव ठेवायचे आहेत, परंतु देवघरा देव आपण समजा दुकानातनं आणले किंवा माहेरून आले नाही असेच्या असे देवघरात ठेवले आणि त्याची पूजेला सुरुवात केली तर असं चालत नाही. त्याच्यात प्राणप्रतिष्ठा करणं आवश्यक असतं, कारण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्या मूर्तीमध्ये दैवत्व येतं, म्हणून प्रत्येक मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं आवश्यक आहे.
ही प्राणप्रतिष्ठा आपण मूर्तीची किंवा यंत्राची करू शकतो. नंतर टाक टाक जर असतील आपल्या घरात तर टाकाची करू शकतो, परंतु फ्रेम जर देवाची असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही. प्राणप्रतिष्ठा ही मंत्राद्वारे केली जाते. आता आपण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्या देवतेच्या जागृत जागी जर आपण जाणार असू तर त्यावेळेला ती मूर्ती तिथे नेऊन त्याला स्प-, पदस्पर्श करून आणला तर केव्हाही चांगलं असतं. उदाहरणार्थ आपल्याकडे दत्ताच्या पादुका आहेत, त्याची आपण प्राणप्रतिष्ठा सुद्धा केली आहे. मग अशा वेळेला त्या मूर्ती जर आपण नरसोबाची वाडी म्हणा किंवा गाणगापूर म्हणा या ठिकाणी नेऊन देवाचा पदस्पर्श करून आणला आणि मग ते आपल्या देवघरात ठेवलं तर केव्हाही चांगलं असतं. अर्थात हे दरवेळेला जमेल असं नाही, जेव्हा जमेल त्यावेळेला केलं तरी सुद्धा चालू शकतं. प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे त्या मूर्तीमध्ये देवत्वाचा किंवा त्या पादुकांमध्ये देवत्वाचा संचार होत असल्यामुळे त्यांची सेवा करणं आपल्याला रोज अत्यंत आवश्यक असतं. अगदी मनोभावाने सेवा करावी. मनोभावे सेवा म्हणजे अगदी काय फार मोठी पूजा करावी लागते रोज असं काही नाही, रोज त्यांना अभिषेक करणं आवश्यक असतं. नंतर त्याला त्यांच्यावर फूल, हळद, कुंकू आणि नैवेद्य, अगदी साधा गुळ खोबऱ्याचा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला ना त्यांना तरी सुद्धा चालू शकतो. अगदी सागरसंगीत रोज स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला पाहिजे असं नाही, एखाद्याला जमलं तर उत्तमच आहे, पण नाहीतर निदान गुळ खोबरं म्हणा, दूध साखर म्हणा, खडीसाखर म्हणा याचा नैवेद्य दाखवणं आवश्यक असतं. रोज त्याच्यावर वाहिलेली फुलं असतात ती दुसऱ्या दिवशी काढून टाकणं म्हणजेच ते निर्माल्य काढून टाकणं सुद्धा आवश्यक असतं. जसं देवघरामध्ये आपण मूर्ती असतात त्याचप्रमाणे देवघरामध्ये टाक सुद्धा असतात. टाक म्हणजे काय, तर आपली कुलदेवता किंवा कुलदैवत जे असतं त्याचे टाक तयार केले जातात. टाक हे पंचकोनी असतात, म्हणजे त्याला पाच कोन असतात. त्याचा पुढचा भाग जो असतो ज्याच्यावर मूर्ती असते तो चांदीचा, सोन्याचा किंवा तांब्याचा असतो आणि मागची जी पाठ असते ती तांब्याची किंवा पितळेची असते. नेहमी टाकांची संख्या ही देवघरात विषम असावी. समजा जर आपली तुळजापूरची देवी आपली जर कुलदैवता असेल तर तिचा टाक असावा, खंडोबा असेल तर त्याचा टाक असावा, कोल्हापूरची अंबाबाई असेल तर तिचा टाक असावा. असे आपण टाक देवघरामध्ये ठेवू शकतो. परंतु आपल्या पितरांचे टाक मात्र देवघरात ठेवू नये असं जाणकार मंडळी सांगतात. काही वेळेला काय होतं की खूप पूर्वीपासून आपल्याकडे टाक आलेले असतात आणि त्यामुळे त्यांची झीज होते रोज दरवेळेला अभिषेक करून. मग अशा वेळेला ज्या वेळेला आपल्याकडे एखादं कार्य असतं त्यावेळेला त्याच्यामध्ये भर टाकून ते टाक आपण पुन्हा तयार करू पुन्हा करू शकतो. परंतु काही जणांकडे प्रत्येक कार्याला म्हणजे घरामध्ये लग्न लग्न असू देत, म्हणजे असू देत, जर कार्य काही असेल तर त्यावेळेला टाकांमध्ये भर ही घातलीच जाते. ज्यावेळेला टाकात भर घालायची असते त्यावेळेला आपला नेहमीचा जो सोनार असतो त्याच्याकडे जाऊन त्यांना जर सांगितलं तर ते आपल्याला टाकात भर काढून देतो. फक्त एक मात्र आहे, टाक हे कधी झिजलेल्या अवस्थेमध्ये त्याची पूजा करू नये. समजा काही कारणाने झिजले किंवा आपल्या हातातनं कधी टाक खाली पडला आणि त्याचा जो कोन, पाच कोन असतात ना, त्याच्यावरच जर नेमका पडला तर त्याच्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते.
असे जर काही कारणाने आपले टाक खराब झाले असतील तर त्याची पूजा न करता ते ठेवून द्यावे. जेवढ्या लवकरात लवकर आपण त्याच्यामध्ये भर घालून त्या नवीन टाक करू शकू तेवढ्या लवकरात लवकर करावं. समजा कार्य वगैरे आपल्या घरात होणार नसेल तर एखादा चांगला दिवस बघून सुद्धा टाकाची प्रतिष्ठापना आपण परत करू शकतो. सर्वसाधारण देवघरामध्ये ठेवण्याकरता ज्या ज्या गोष्टी आहेत, देव आहे, टाक आहे, प्राणप्रतिष्ठा कशी करावी, त्याच्यावर देवत्व संचार होण्याकरता आपण काय काय करावं याची सर्वसाधारण माहिती मी तुम्हाला दिली. अर्थात आपल्या घरातील वडीलधारी माणसं आणि आपले गुरुजी यांचा त्याच्यामध्ये सल्ला घ्यावा, त्यांना विचारावं आणि तुमच्या घरात जशी प्रथा असेल त्याप्रमाणे आपण देवघरात देवांची स्थापना करू शकतो. कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? अशा अनेक गोष्टी आहेत की ते आपल्याला माहिती असाव्यात. ते आपण करणार का नाही किंवा आपल्याच्याने होणार का नाही, आपण इतक्या बिझी असतो मग ह्या गोष्टी आपल्याकडनं होणार का नाही, हे प्रश्न सगळे वेगळे आहेत. परंतु आपल्या संस्कृतीची आपल्याला माहिती असावी असं मला नेहमी वाटतं. निदान पुढच्या पिढीला तरी आपण ही माहिती देत राहावं असंही मला वाटतं. आणि ही सगळी माहिती आपल्या या पुस्तकामध्ये म्हणजेच आपली संस्कृती आपले सणवार या पुस्तकात मी दिलेली आहे. हे पुस्तक प्रत्येकाच्या घरी असावं, कारण आपल्या आपली संस्कृती आपले सणवार हे जे आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलेच पाहिजे. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला आपली संस्कृती आणि आपले सणवार याबद्दल आणखीन कुठली कुठली माहिती पाहिजे तेही अभिप्रायामध्ये द्या, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की त्याचा उल्लेख करूया. धन्यवाद.